नमस्कार, विशेष बातमी समोर येते. दत्त जयंती आणि गुरुपौर्णिमा उत्सवासाठी नरसिंगवाडीमध्ये भक्तांचा महापूर. दत्त जयंती आणि गुरुपौर्णिमा या पवित्र निमित्ताने नरसिंगवाडीत दत्त दर्शनासाठी भाविकांचा महापूर लोटलाय. सकाळपासूनच हजारो भाविक दत्तगुरूंच्या दर्शनासाठी येत आहेत. संपूर्ण परिसर भक्तरसाने न्याहलेला दिसून येतोय. मंदिरात विविध धार्मिक विधींचं आयोजन करण्यात आलं असून अभिषेक, महापूजा आणि हरिपाठांचं आयोजन भक्तांमध्ये विशेष उत्साह निर्माण करत आहे. रात्रभर चालणाऱ्या कीर्तन आणि भजनाच्या कार्यक्रमांनी मंदिर परिसर भक्तरसाने गजबजलाय. भाविकांसाठी प्रसादाची विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. स्थानिक प्रशासन आणि स्वयंसेवकांनी गर्दीचं नियोजन चोखपणे केलं आहे. दत्तगुरूंच्या चरणी नतमस्तक होताना अनेक भाविकांनी सुख, समृद्धी आणि आरोग्यासाठी प्रार्थना केली. भाविकांचा हा उत्साह पाहता नरसिंगवाडीचा हा सोहळा अद्वितीय ठरत आहे. धन्यवाद. पाहत रहा C B S News Marathi.